मलकापूर तालुक्यातील दोन अल्पवयीन मुली बेपत्ता. अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याच्या संशयावरून तक्रार दाखल. दोन अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेल्याची घटना सतरा ऑगस्ट रोजी समोर आली आहे. या प्रकरणी अठरा ऑगस्ट रोजी अल्पवयीन मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दोन्ही अल्पवयीन मुली आम्ही दुकानात जातो असे सांगून घरून निघून गेल्या. बराच वेळ होऊन सुद्धा घरी न परतल्याने शेजारी व नातेवाईकांना विचारपूस केली असता त्या आढळून आल्या नाही. याबाबत अल्पवयीन मुलींच्या आईने पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार नोंदवली. दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी कलम चारशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Amol Shere करीत आहेत. अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी त्यांच्या पालकांच्या रखवालीतून फूस लावून पळवून नेल्याचा आरोप तक्रारीत केला आहे.